ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. कन्यागत उत्सवात पिंडदान झालं. महामारीने दोन बळी घेतले. पुजाऱ्यांनी महाराजांची क्षमा मागून देवावर महारुद्राभिषेक करून मृत्यूरूपी परमेश्वराची शांती करण्याची विनंती केली. उत्सव आनंदात पार पडला. गोंदवलेकर महाराजांचे उपासक तात्याशास्त्री नगरकर ते तपस्वी होते, कवी होते. त्यांचे स्वामी महाराजांवर प्रेमही होते. पण त्यांच्या मनात शंका होती, स्वामी महाराज प्रापंचिक अडचणी सोडवण्यात, लोकसंग्रहात वेळ का घालवतात? एकदा ते दर्शनाला येऊन निरीक्षण करू लागले, तर त्यांच्या लक्षात आले की स्वामी महाराज हजारो दुःखितांची दुःख दूर करून त्यांना धीर देऊन परमार्थाला लावतात. तेव्हा त्यांची शंका दूर झाली. वाडीतील थत्ते कुटुंब शिरोळ्याला मुंजीला जाण्याची परवानगी मागायला आले. तेव्हा महाराज म्हणाले, अक्षदा टाकून लगेच परत या. पण मैत्रिणीचा आग्रह झाला म्हणून जेवण केलं, तर अंगाचा दाह होऊ लागला. स्वामींना शरण आले तेव्हा तीर्थ अंगारा प्राशन करायला दिला, तेव्हा दाह शांत झाला. एकदा स्वामी महाराज संगमावर स्नानाला गेले होते. बुडी मारून खूप वेळ झाला, बाहेर आले नाही. लोक घाबरले, काळजीत पडले. थोड्या वेळाने बाहेर येऊन त्यांनी भक्तांना कोरडा अंगारा दिला. म्हणाले, आज पर्व काळ होता म्हणून काशीला आणि रामेश्वरला जाऊन आलो, त्यामुळे यायला उशीर झाला. पुढे वैशाख पौर्णिमेला देवांनी महाराजांना विचारलं, अजून किती काळ वाडीत राहणार आहात? तर महाराजांना आश्चर्य वाटलं. आजवर देवांची आज्ञा व्हायची, पण आज देव अगतिक होऊन प्रश्न विचारत होते, कारण यावेळी देवांच्या मर्जीविरुद्ध वाडीला आले होते. तेव्हा स्वामी महाराजांना खूपच वाईट वाटलं. म्हणाले, आपली आज्ञा झाली की निघणार. तेव्हा देव म्हणाले, वैशाख वद्य द्वितीयेला शृंगेरीला चलावे. आज्ञेप्रमाणे महाराज कोणालाही न सांगता देवदर्शन घेऊन पंचगंगा ओलांडून एकसंब्याला आले. दीक्षित महाराज स्वामींचे भक्त. त्यांनी विनंती केली, चातुर्मास वाडीला करावा. तेव्हा महाराज म्हणाले, देवांची आज्ञा झाली आहे, त्यामुळे मला गेले पाहिजे. आपण निष्ठेने प्रभुसेवा करा. त्यानंतर महाराज टाकळी बेळगाव मार्गे गुर्ल होसूरला आले. त्या मुक्कामात त्यांनी सर्व रोगशमनार्थ श्री दत्तस्तव स्तोत्र लिहिले. हे त्रिकाल पठण केले असता सर्व रोग, बाधा, आपदा आदी व्याधी दूर होतात.
श्रीदत्तस्तव स्तोत्र. श्री गणेशाय नमः. भूतप्रेतपिशाचाद्या यस्य स्मरणमात्रता दुरादेव पलायन्ते दत्तात्रेय नमामि तम्. यन्नामस्मरणादैन्यं पापं तापश्च नश्यति. भीतिर्ग्रहार्थिदुःस्वप्नं दत्तात्रेय नमामि तम्. दद्रुस्फोटककुष्ठादि महामारी विशूचिका नश्यन्त्यन्येऽपि रोगाश्च दत्तात्रेय नमामि तम्. सङ्गजादेशकालोत्था अपि साङ्क्रमिकागदाः शाम्यन्ति यत्स्मरणतो दत्तात्रेय नमामि तम्. सर्पवृश्चिकदष्टानां विषार्तानां शरीरिणां यन्नाम शान्तिदे शीघ्र दत्तात्रेय नमामि तम्. त्रिविधोत्पातशमनं विविधारिष्टनाशनं यन्नाम क्रूरभीतिघ्नं दत्तात्रेय नमामि तम्. वैर्यादिकृतमन्त्रादिप्रयोगायस्य कीर्तनात् नश्यन्ति देवबाधाश्च दत्तात्रेय नमामि तम्. यच्छिष्यस्मरणत् सद्यो गतनष्टादि लभ्यते य ईश सर्वतस्त्राता दत्तात्रेय नमामि तम्. जयलाभयशकामदातुर्दत्तस्य यस्तवम् भोगमोक्षप्रदस्येमं पठेद्दत्तप्रियो भवेत्. इति श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितं श्रीदत्तस्तवस्तोत्रं संपूर्णम्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.